बंधूंनो, मी स्वप्नील गुंजकर kaveri seedतर्फे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आलेलो आहोत राजुरा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील प्रगतशील शेतकरी श्री रोहिदास भाऊ राठोड यांच्या शेतात. आज कावेरी सीड्सनं जे नवीन क्रांतिकारी बंपर हे वाण आणलेलं आहे, त्या बंपर वाणाची आज येथील पाच ते सहा गावांचा पीक पाहणी कार्यक्रम झाला. अ, त्याच प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. आपण पाहू शकता kaveri seeds bumper B G two. सर्वात महत्त्वाचं कावेरी बंपरचं सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे खालचं आणि वरचं बोंड समान आहे. सगळ्यात महत्त्वाचं सिरीज आपण पाहू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, दहा ते बाराची सिरीज आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के एक दोन तीन चार पाच पाकळ्याचं बोंड आहे. जसं खालचं बोंड आहे तसंच वरचंही बोंड आहे. आणि आपण पाहू शकता पूर्ण टेबल प्लॉट आहे. हेच झाड नाही, कोण्या झाडाला जर आपण पाहिलं तर खालचं आणि वरचं बोंड सेम आहे. इकडेही जरी पाहिलं तर खालचं आणि वरचं बोंड सेम आहे. झाडावर लव असल्यामुळे जे रसशोषण किडीचा प्रादुर्भाव जो आहे हा कमी होतो. कावेरी सीडने जे नवीन खरोखर बंपर हे वाण बंपरच आहे. सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो की हा प्लॉट जो आहे हा दारव्हा ते राजुरा रोडवर मेन रोडवर प्लॉट आहे श्री रोहिदास भाऊ राठोड यांचा. अं, शेतकऱ्यांनी हा प्लॉट पाहावा. आज पीक पाहणी कार्यक्रम झाला, त्यात ज्याही शेतकऱ्यांनी हे प्लॉट पाहिलं यांचं सर्वांनी प्लॉट पाहून समाधान व्यक्त केलं. मी सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा धन्यवाद करतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
व्हिडिओ आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मिळवा शेतीविषयक उपयुक्त माहिती या आपल्या farmtechrahul चॅनलवर. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.